नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज राहुल गांधी यांनी बिहार या ठिकाणी भाषण केलं आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. मोदी यांनी सर्जिकल स्ट्राईक केल्यानंतर बिहार या ठिकाणी काल राहुल गांधी यांची सभा झाली आणि त्या सभेमध्ये देशामध्ये गरीबाला गरीब आणि श्रीमंताला श्रीमंत करण्याचं धोरण आखण्यात आलेलं असून या देशातील गरिबांसाठी काँग्रेस सरकारने उभी केलेली मनरेगा रोजगार हमी योजना ही या सरकारनं बंद केलेली आहे. रोजगार हमी योजनेमध्ये 70,000 करोड रुपये हे एक वर्षाला खर्च येतात आणि यातील लोकांना रोजगार मिळतं. असं असताना 14 ते 15 मोठ्या उद्योगपतींना फायदा होण्याच्या उद्देशानं मनरेगा ही योजना मोदी सरकारनं बंद केलेली आहे. पुढे ते असं म्हणणे, या देशामध्ये जो गरीब आहे यांनी किती ओरडला, किती विरोध केला तरी त्याचं या सरकार लक्ष देणार नाही. आणि या देशातील जे 14-15 उद्योगपती आहेत त्यांच्या सांगण्यावरच ही मनरेगा व्यवस्था बंद करण्यात आल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. सदर भाषण प्रसंगी सांगितलं त्यांनी की 40 वर्षात जेवढी बेकारी नाही तेवढी बेकारी आता निर्माण केलेली आहे. मोदी सरकारच्या आर्थिक धोरणाचा फायदा मोठ्या 14 ते 15 उद्योगपतींनाच होत आहे आणि त्याचा फटका येथील लघु उद्योगांना बसतो आहे. त्यामुळं यातील लघुउद्योजक देखील बेकार होऊ पाहत आहे. मोबाईलच्या संदर्भात ते बोलताना त्यांनी सांगितलं की चायनाला मोबाईल बनतं आणि चायनाकून 14 ते 15 उद्योगपती हे या ठिकाणी मोबाईल हिंदुस्थानात आणतात, भारतात आणतात आणि त्यातून करोडो रुपये नफा कमवतात आणि त्यांना कुठल्याही प्रकारचं GST वगैरे नसतं. परंतु या ठिकाणी थोड्या थोड्या गोष्टीचा GST लावलं जातं आणि GSTने इथले लोकांची कंबरडं मोडलेलं आहे. सर्जिकल स्ट्राईकनं झालेल्या बिहार या ठिकाणची सभा प्रचंड अशी गर्दी जमली आणि त्यांनी मोदी सरकारला आडेहात घेतलेला आहे. पुढे ते असं म्हणतात की उद्योगपतींची GST जी काही माफ केली जाते ती दिसून येत नाही, पण गरिबाला ज्या वेळेला काही द्यायचं असेल तेव्हा सरकार ही बोटची भूमिका घेते. या सर्व गोष्टीचा विचार करता बिहार असो, उत्तर प्रदेश असो, येथील जे काही युवक आहेत त्यांनी आता सावध राहिलं पाहिजे आणि सरकारच्या भूमिकेला विरोध केला पाहिजे आणि त्यांनी काँग्रेसच्या बाजूने भक्कम उभं राहायला पाहिजे. काँग्रेसची नीती देशाला तारणारी नीती असू, काँग्रेसच्या बाजूला जनता राहिली, युवक राहिले तर या देशामध्ये जी काही उन्नती होत आहे, जी काही उन्नती रोखली झालेली आहे, जे काही विकास रोखण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि या देशातील गरिबाला गरीब आणि श्रीमंत करण्याचे जे धोरण चाललेले आहे याला कुठेतरी शह बसेल. आणि प्रचंड गर्दीत राहुल गांधी यांची सभा ही अचानक बिहारमध्ये झाली. सभा अत्यंत यशस्वी झाली. आणि राहुल गांधींच्या विचाराबद्दल आपलं म्हणणे काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.